सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज दोन मे आजच्या दिवशी खास करून वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये ताजा कापसाला काय बाजार भाव मिळाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणार जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. मित्रांनो, कापसाचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी तुरीची एक बातमी आलेली आहे तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी. ती बातमी लगेच बघू आपण, नंतर लगेच कापसाचे बाजारभाव बघू, तेही पावतीसहित. मित्रांनो, तुरीचे बातमी अशी की तुरीचे दर अकरा हजारांच्या पुढे. तुरीच्या भावातील तेजी सध्या टिकून आहे. तुरीचा भाव देशातील बहुतांश बाजारामध्ये सरासरी अकरा हजाराच्या पुढे आहे. तर जूनपर्यंत तूर बाजारात काही प्रमाणात चढउतार राहू शकतात. त्यानंतर सणांच्या काळात दराला आणखी आधार मिळू शकतो असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीचा भाव देशातील बहुतांशी बाजारामध्ये दहा हजाराच्या पुढे आहे. सध्या सरासरी भाव पातळी दहा हजार पाचशे ते अकरा हजार पाचशे रुपयाच्या दरम्यान आहे. कमाल म्हणजेच जास्तीत जास्त भाव बारा हजाराच्या दरम्यान आहे. तर बाजारातील तुरीची आवक दिवसेंदिवस कमी होत आहे. कर्नाटकमधील तुरीची आवक खूपच कमी झाली, त्यामुळे हल्लीच्या म्हणजे का कारखान्याच्या मालाचा तुटवडा <clears throat> महाराष्ट्रातही कमी आवक होत आहे. देशातील बाजारात सध्याचा विचार केला तर तुरीची कमी अधिक प्रमाणात सरकारच्या नियमात राहून स्टॉक केला जात आहे. प्रक्रिया प्लांटची खरेदी गरजेप्रमाणे सुरू आहे. तर तुरीच्या डाळीलाही मागणी आहे, पण उत्पादन कमी असल्याने पुरवठा कमी आहे. त्यामुळे तुरीच्या बाजाराला चांगला आधार आहे. पण पुढच्या दीड ते दोन महिन्यात तुरीच्या भावातील सुधारणा मर्यादित राहण्याचा एक प्रकारचा अंदाज आहे. आयातही महाग. मित्रांनो, भारतात यंदा आयात तूरही महाग मिळत आहे. आयात तुरीचा सरासरी भावही नऊ हजार ते दहा हजार रुपयाच्या दरम्यान आहे. त्यामुळेच पुढील हंगामातील तूर हाती येईपर्यंत तुरीचे भाव तेजीतच राहतील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. वळूया कापूस बाजार भावाकडे. मित्रांनो, पहिली पावती स्क्रीनवर आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी सात हजार पाचशे पंचावन्न रुपयापर्यंत आजचा ताजा कापसाचा भाव आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला सात हजार सातशे रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला सात हजार आठशे सत्तर रुपयाची पुढची पावती स्क्रीनवर आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, यवतमाळमध्ये सुपर कापूस सात हजार एकशे पंचवीस ते सात हजार एकशे पन्नास, कापूस भाव सात हजार ते सात हजार शंभर, सुपर फरतळ सहा हजार चारशे ते सहा हजार पाचशे. मित्रांनो, महेश खाजगी बाजार महेश कापूस यार्ड रवळगाव रोड सेलू जास्तीत जास्त भाव सात हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू अठराशे पंच्याण्णव क्विंटल आवक होऊन सात हजार चारशे पन्नास रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर काटोल बाजार समितीमध्ये पाच क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पाच एकशे पन्नासपर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा लोकल कापूस एक हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर उमरेड बाजार समितीमध्ये लोकल कापूस एकशे साठ क्विंटल आवक होऊन सात हजार दोनशे दहापर्यंत दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.